तर या सगळा तिसऱ्या वायलींचा म्हावरा, दोन कलेट फक्त.
लावला
तर म्हावऱ्याचं कटिंग झालं आहे. कांटाने काटेरी घेतल्यात सगळी. चवरी पण जालाला लागलेली ना, आणि कशा प्रकारे जालाला लागली ती तुम्हाला पाठच्या व्हिडिओत देखायला भेटतील. पाठची व्हिडिओ नाही देखलेली असेल तर लगेच जाऊन देखा, डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक आहे आणि आपल्या चॅनलवर पण भेटेल. आणि आता ते काय पावणे तीन वाजल्यात रात्रीचं. आणि आता या व्हिडिओत तुम्हाला खांदो खांदो कैसं लावलं जातं, खांदो एक प्रकार आहे म्हावरा पकडायचो, तो या व्हिडिओत तुम्हाला देखावला भेटणार आहे. म्हणजे असं गल असतात दोऱ्याला लावलेलं, हम्म
हो खांदो करते हा. हे बघ खांदो करते इथनं.
ते खांदो होऱ्यात कधी ठेवलेला आहे. ही सगळी आपल्या पापलेटची झालात. हे का पापलेट पकडल्यात आज पूर्ण नाईट. हे सध्या कांटात याच्या खालती पापलेट आहेत, ते दाखवीन तुम्हाला लास्ट लास्टला. आधी व्हिडिओ तर देखा पूर्ण, देखा खांदो बाहेर करलो आपल्या लक्ष नाकवाने. मनोहर घासांची तयारी करते, फुल मेहनत चालू आहे पूर्ण रात्रभर. इथे काय एक गल हात, या गलानं घास लावणार तर देखावला भेटेल तुम्हाला. ते काय एक गल हात ना, तर घा एक एक घेऊन आता घास लावतात, पाण्यात टाकत चाललंय. यादी आहे ना घास लावून घेतो आम्ही दोऱ्याला, तर तिकडशी आहे ना उरावत आहे, इकडशी लक्ष वरत आहे. आणि आता असं रचून ठेवतं आहे लाईनीत. आणि मग दुसऱ्या जागेवर आम्ही जाणार आणि खांदो उरावणार, टाकून ठेवणार पाण्यात.
आधी घास लावायची तयारी चालू आहे सध्या. कांदा
बांगर हैत आणि काटरी टाकावला दहा मिनिटं लागतात बस,
तर इथे काही अवर घास आहात आणि आपलं असे अडीचशे
पुरणार नाही ते, अजून तिथे कापा लागतील.
गरे आहात, अडीचशे गरे आहात. मग हे घास पुरणार नाही बोलतं. तवऱ्या गलाना आधी घास लावून घ्यायचा आहे. घास लावायला तर नुसतं एक तास झालं बोलतं. तर हे देखा कसं घास लावून ठेवलात, अजून बरंच लावायचं ते तर काहीच नाही झालं. तर ही दोरी आहे ना ती पूर्ण जमिनीत जातं, पाण्याच्या आतमध्ये पूर्ण खरीला. त्याला दगड पण बांधतील, दगड बांधायचं असतात. आणि शिसा मंगोनी देखा हे बाहेर दगडासारखाच आहे, यांच्या मदतीने दोरी पूर्ण चिखलाला टिकतं. म्हणजे दोरी पण तरली नाही ना पाहिजे. हे देखा कशी तरते, ती पण पूर्ण बुडली पाहिजे, त्यासाठी ते शिसा. आणि या खांद्याला आहे ना ज जमिनीला म्हावरा असतो ना पूर्ण चिखलात, ताम किंवा गोबेरासारखा म्हावरा ता भेटतं. तर आता देखायला भेटेल आज काय सापडला तर. देखूया, ही जोरदार मेहनत चालू आहे त्यासाठी. तर यो देखा पूर्ण कांदो सजवून घेतलंय, तरी पण बहुतेक घरी रेल्यात म्हणजे ठेवलं, बऱ्यापैकी सजवलं. आणि आता बूज बांधतात फायनली. आणि आता इकडे आम्ही खांदो उरावणार आहोत पाण्यात. देखा पूर्ण ही तुडुंबाडी गावच्या जवळची कंपनी, इकडे तुडुंबाडी गाव आहे, त्याच्या पूर्ण बंदरातच आलो आम्ही जवळच दरी. आणि आता खांदो टाकणार आहोत. देखो आता काय भेटतंय इथं येत पण. पहिलंच बुज आणि डगर टाकलेला आहे.
दिसतंय ना?
हम्म
हा
हो हो आणि एक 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 गल चालू होड्यावर उरवत चालल्या. पटापट पटापट उरवायचं असतं.
पलटी मारू नका, सरळ मारतो डायरेक्ट काय मारू.
उडावताना मेन बात म्हणजे काळजी घेवायची असतं,
बाहेर गेलो ना घराची.
कारण गल हाते हाताला लागू शकतात. तरी पण ते कसलं पटापट पटापट उडावतंय. फायनली शेवटचं दगड. <coughs> हे बघा पुचकी खांद लावून जायलंय. आता एक ही वाईल लावू आम्ही.
बत्ती दिसली, बत्ती पण दाखवली.
आ हो, बत्ती पण दाखवली. बत्ती होती ती शेवटची.
लाईट बंद कर.
ती वाईल लावून घेऊ आणि मग तो खांदो उचलावला येऊ. तो उचलून जायलो का परत वाईल उचलू, असं प्लॅन आहे. एक चार वाजलं करेक्ट. ते का बहुतेक सकाळचं सव्वा पाच वाजलं आणि चौथी वाईल. तर जाळ टाकून घेतलंय आणि आता खांदो पालवावला जाऊ. तर आता आहे ना खांदो उठवावं घेतलंय. बहुतेक सहा वाजावर राहिले सकाळचं, पावणे सहा वाजल्यात. एक उजळल बहुतेक आपले ते वाईल घेऊ आपण. खांदो उठवू फटाफट फटाफट. ताम आली ताम. फायनली खांदा लावलेली पहिली वाली ताम, जिवंत आहे ताम. सुरुवातीचीच आहे, अजून देखूया काय काय भेटतंय. गलाला देखा कशी फसले, डोलाच्या आता गल घुसलंय.
चला तर खांदो पण वरून झालंय आणि फक्त एकच तांब भेटले खांद्यात. चला एका जिकी घेतली आणि आता शेवटची वाईल आहे. सकाळचं वाजावं राहिल्यात किती
साडेसहा वाजले पण ना,
साडेसहा. आणि ते आता हो उजरावं लागले हळूहळू.
साडेसात
एक तांब मंगाशी लागलेली.
पटना करू.
आणि आता काय म्हावरा लागतंय तर देखूया शेवटच्या वायलीत किती कलेट लागतात. ही वाईल वरून झाली की आम्ही पण निघणार आहोत. ही वाईल वरून झाली ना देखू आपल्याला किती म्हावरा लागले आजच्या रात्रभराच्या मेहनतीत. चला आता सुरुवात केल्यासारखी श्री गणेश झाले बारक्या सर्गाने. अशा आहे सर्ग भेटलं पाहिजे, मोठं मोठं कलेट.
नाही आयुष्य दसलो ना,
हा सकाळच सकाळच कलेटचा पण दर्शन. हम्म दिसलो दिसलो.
सकाळ सकाळ आयलो. हा आयलो
सकाळच सकाळच कलेटचं दर्शन जायला बरा वाटला. <laughs> हम्म
दरी येतीन का लेट? इथलं इथलं ना दुसरो
हे दुसरं हा देखूया. कॅमेरा बंद केला आणि दुसरं पण आयलो.
हाय दुसरं पण हाय
अजून एक हाय. आई शपथ, अजून एक तिसरो कलेट सकाळच्या वायलींचो.
उठ ए दाखव तू तिसरा कलर, तिसरा माईची मारी कलेट.
<laughs> कलेट मोठा सर्गा. आणि दो आणि दो आई माऊले येऊन दे येऊन दे अजून कलेट. ऐसे जाम कलेट मी लावला ना तर पुरा अख्खो दिवस बेत झाल. म्हणजे दिवसाची सुरुवातच एकदम जबरदस्त होईल.
शी भाव या लावली सुपर आला सुपर.
राहिलो का सकाळचं सात करेक्ट सात वाजलं सकाळचं.
सात उधारले पण सात वाजले लगेच.
मग वाजलं धुका धुका आहे ना तेव्हा असं वाटतंय चारी बाजून धुका आहे.
बस तयार ठेव बस. कॉलेज किती कॉलेज किती शंभर टक्के.
बदक बदक देख, बदक देखा मस्त इकडे शांत पाण्यावर दिसेना क्लिअर. धुक्काच्या याने.
गेलो.
बाबा गेलो गेलो रा याली काढायला आला
अरे बापरे,
हा,
गेलो दिसलो शाप मोठो
सर्व जाते.
सर्गो गेलो
त्या भाषाला तर भरतावशी शाळेच्या नशा गेलो यो कांडा लागला सर्व जिथे इथे पडतं नि गेलो सर्ग लगेच नवीन झालं सोंटच फिरलो वाटत खालती.
गेलो का? मोठं सर्ग दिसलेलो.
पैसो कत्ती मारून
हम्म
पुरा आठांगलेच आहे ना, साडे आठ आहे किलून गेलो तो.
फिरून नाही गेलो, उलट फिरलो खालती खालतीच फिरलो तो आणि झोला शिरलोच नाही तो.
हम्म.
कानूट आयला कानूट, कांट पण तवरच येतात. थंडीचा थंडगार वातावरण.
नाही ते
बारीक सर्ग तो पण परलच आता वाटतं. <laughs>
सगळा झालं एकदाच
काय ढोमा आहे ना.
सोमा आणि पाकाट लपाटलं त्याच्यात पाकाट सगळे नाही लटून येते मग लेबूर
सर्ग सर्ग कलेट अजून येऊ पाहिजे होतं. झाला खपात आयली.
फुरकुर गेला फुरकुर करून
एंड.
मग तेच पण झाला लावा आता कमी लावतात तुम्ही लोक लावा.
अजून एक पाकाट. तर फायनली ही सकाळची आणि शेवटची वाईल पण वरून झालेली आहे आणि चार कलेट लागला. जरा मनाला पण बेस वाटला. आणि सकाळ झालेली आहे. सगळ्यांना शुभ सकाळ. सूर्यदेव पण दिसा दिसावं लागलं. मस्त बोटीत ना व्ह्यू.
आता काढलं ना काही चार कलेट आणि पाकाट आणि तांबी मी फोटो परत समोर ठेवला.
हो फोटो काढू आता आपण. त्याच बोलणार तुम्ही पण. आगर दांडा जंगल जेटी लागतं ना त्याच्या जवळपासच आहो. धुका धुका आहे त्यामुळे काही दिसत येत नाही. या साईडला आहे ती जेटी आता.
गरम लागते का
तर असो, तुम्हाला म्हावरा दाखवते आता थोड्या वेळाने.
तर मित्रांनो देखली पूर्ण व्हिडिओ आणि पूर्ण देखली त्यासाठी आधी पहिले धन्यवाद. तर ऐसो प्रवास होतो आणि पूर्ण रात्रभर होड्यात होतो. तुम्हाला सांगलाच पहिल्यांदाच गेलेलो आणि अनुभवाचा सांगावला गेलो तर जाम म्हणजे जाम मेहनत आहे. ज्याला सवय आहे त्याला काही नाही. ॲक्च्युली कवा कवा माझं जागरण होतं ना, त्यामुळे मला काही वाटला नाही तेवढा. पण जे रेग्युलर आपले व्हिडिओ देखतात ना त्यांना माहितीच असेल की कवा कवा माझं पण जागरण होतं. पण होड्यातलं जागरण म्हणजे ओपन, सगळं ओपन असतं आणि गार वातावरण असतं, थंडी वगैरे लागतं. नशीब स्वेटर घेऊन गेलेलो आणि तोंडाला मंदा मंदा रुमाल पण बांधत होतो, कारण सर्दी आणि दुसऱ्या दिवशी सर्दी पण जाम झाली. तसंच नाईटला आवाज देखला शिव तुम्ही, आवाजावरशी वाटलं असेलच की माझे म नाक पॅक झालता. बोलावला पण तेवढा जमत नाही होता, पण तरी पण पूर्ण प्रयत्न करून व्यवस्थितरित्या तुमच्यासाठी व्हिडिओ बनवली. ती कशी वाटली ती कमेंट करून सांगाच. तर एक्सपिरियन्स जाम भारी होतो. आपल्या कोळी लोकांची मेहनत जवळशी मला ज देखावला भेटली. आणि त्यानंतर आयल्यावरचा म्हावरा दिला ना आपल्या लक्षा नाकवानी, तर जाम भारी होता. तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओत देखावला भेटेल. मस्त रेसिपी बनवलं आहे आणि घरात सगळंही ता भारी एकदम ताजा आणि फ्रेश म्हावरा, जसं नेहमी आपल्या को आम्ही खात आहोत. तुम्हाला भेटतं काय तर आपण कमेंटमध्ये सांगाच. बाकी ही व्हिडिओ कशी वाटली ती ती पण कमेंटमध्ये सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओत. पूर्ण व्हिडिओ देखली त्यासाठी परत thank you आणि धन्यवाद. Tata, bye bye.